हाय, हॅलो, मी प्रियंका, तुमचं स्वागत आहे kokani vlogger या youtube चॅनलवर. चला तर मग आजच्या vlogला सुरुवात करूया. तर तुम्ही मागचे दोन video पाहिले असेल तर मी गावाला होते हे तुम्हाला कळलंच असेल. तर आता आम्ही पुण्याला जायला निघालो आहे. आमची सकाळी 7:30ची बस होती आणि मी हे बसमध्ये बसल्यावरच शूट केलं आहे. जवळजवळ अर्धा रस्ता क्रॉस करून झाल्यानंतर साताऱ्याला आलो तेव्हा मी शूट केलं. सकाळचा प्रवास असल्यामुळे थोडी झोप झाली नव्हती म्हणून मग आराम वगैरे करत होतो बसमध्ये. चहा पाणी घेतलं आणि मग आम्ही दुपारी 1च्या दरम्यान घरी येऊन पोहोचलो. घरी आल्यानंतर जेवण वगैरे काही केलं नव्हतं. जे खाऊ आणलं होतं आजीने पाठवलं होतं मुलांसाठी, त्यातलंच थोडंसं खाल्लेलं आणि ताक प्यायला आणि थोडा वेळ आराम केला. संध्याकाळी उठून मग जेवण केलं. तर आज एकच म्हटलं खिचडी भातच बनवते. तर इथे मी डाळ खिचडी बनवायला घेतली होती, त्याचीच तयारी करून ठेवली होती. आणि आता मी डाळ खिचडीला फोडणी देऊन ठेवले. म्हटलं सगळं जेवण बनवायला खूप कंटाळा पण आला होता, प्रवास करून खूप थकलो होतो. आंघोळ वगैरे आम्ही करून घेतली होती जेणेकरून थोडा का होईना प्रवासाचा थकवा निघून जाईल. आणि त्यानंतर मग डाळ खिचडी तयार झाली होती. मग म्हटलं गरम गरमच जेवून घेऊया. जेवून झाल्यानंतर मग श्रेयांना अभ्यासाला बसवलं, कारण दुसऱ्या दिवशी त्याला स्कूलला जायचं होतं. 3 दिवसाचा अभ्यास तसा त्याने गावाला असतानाच केला होता, म्हणून मग त्याचा राहिलेला अभ्यास करून घेतला. आणि हा आहे इथून पुढे दुसऱ्या दिवसाचा video. तर सकाळी मी नाश्त्यालाच शेवया बनवल्या होत्या. त्यांना ऑफिसला जायचं होतं, सगळी गडबड चालू होती. 3 दिवस गावाला गेलो होतो, त्याचं काही भूत आमच्या डोक्यावरून उतरलं नव्हतं. खूपच लेझीपणा आला होता. तरी पण घरातली कामं आवरायची होती, त्याच्यामुळे थोडीफार कामं आमची चालूच होती. धूळ वगैरे सगळी थोडी थोडी साफ करून घेतली. आणि हे एवढे सगळे कपडे जेवढे गावावरून आणले होते आणि इकडे पण जे राहिले होते शिल्लक ते सगळे कपडे एकाच दिवशी मी धुवून घेतले आणि हातानेच धुतलेत, कारण माझ्याकडे मशीन नाही आहे. ते कपडे धुवून झाल्यानंतर मग त्याला शाळेत सोडून आले आणि त्यानंतर मग कामं आवरायला घेतली. तर हे सगळं मी जे तुम्हाला दाखवते मला गावावरून आणलेल्या वस्तू आहेत. तर आईने तांदूळ, भाकरीचं पीठ वगैरे आणि बाळूमामांचा भंडारा, इथे डांबे आणि कढीपत्ता घेऊन आले होते मी गावावरून. हळद आणि सुकलेल्या मिरच्या सासूबाईंनी दिल्या होत्या. आणि त्यानंतर मग आई आणि हे लाडू आणि जे थोडेफार पुड्या फरसाण्याच्या बांधून ठेवल्या होत्या त्यासुद्धा आईंनीच दिल्या होत्या, घरी होत्या शिल्लक त्या. आणि त्यानंतर मग हे चिंच मम्मी माझी पंढरपूरला गेली होती, तिकडून घेऊन आली होती. त्यातली थोडीफार चिंच मलासुद्धा घेऊन दिली तिनं आणि मनुकेसुद्धा. आणि हे मम्मीने, आम्ही जाणार होतो गावाला, तिनं सांगितलं होतं आम्ही, तिने त्यासाठीच आधीच बनवून ठेवलं होतं, कारण मला गुळांबा खूप आवडतो आणि इकडे काय अजून कैऱ्या मिळायला लागल्या नाही आहेत, त्यामुळे मग मम्मीने बनवून ठेवलं होतं माझ्यासाठी, तेच मी येताना घेऊन आले. आणि ही तिला हळदी कुंकूमध्ये भांडी मिळाली होती, तीच तिने माझ्यासाठी राखून ठेवली होती. म्हटलं तू आलीस की घेऊन जा, म्हटलं ठीक आहे. तर मी तिला नवीन पातेलीसुद्धा घ्यायला सांगितले छोटी छोटी, कारण घरी आम्ही दोघंच असल्यामुळे थोडंसं जेवण शिल्लक असतं ते लहान पातेल्यांमध्ये ठेवायला बरं पडतं. त्यानंतर मग हे बॅगा आवरून घेतल्या, सगळे कपडे अस्ताव्यस्त पडले होते, सगळ्या बॅगा रिकाम्या केल्या आणि कपड्यांच्या घड्या घालून व्यवस्थित ते कपाटात आवरून ठेवलं. आणि हे आहे माझा मेकअपचा बॉक्स आणि औषधांचा बॉक्स, जो मी तुम्हाला पॅकिंग करायच्या वेळेस दाखवला नव्हता की मी काय काय घेऊन गेले होते. तर एवढं सगळं मी घेऊन गेले होते 4 दिवसासाठी. जास्त करून दोन्ही मुलांची औषधच जास्त आहेत त्याच्यात, मेकअपचं का सामान तर थोडंफारच होतं. आणि हा आहे सेंट माझा, मला बड्डे गिफ्ट मिळालं आहे माझ्या नवऱ्याकडून. त्यानंतर मग हे मी फेअर अँड लवली आणि पॉन्डची ब्युटी क्रीम लावते, ती नेली होती. मग जास्त काही मेकअपचं सामान नेलं नव्हतं, कारण मी जास्त मेकअप करत पण नाही आणि तसा पण गावाला वेळ पण मिळाला नव्हता का मेकअप करायला, कारण पालखी वगैरे येणार त्याच्या अगोदर जेवणाचं वगैरे तयारी होती, त्यामुळे मग काय मेकअप करायला जास्त असा वेळ नव्हता, म्हणून मी जास्त सामानसुद्धा घेऊन गेले नव्हते. इथे सगळी लहान मुलांची औषधं ती तर नेहमी 2 दिवसासाठी जायचं झालं किंवा एका दिवसासाठी जायचं असलं तरी ते सगळं औषधं घेऊन जावीच लागतात. एखाद्या वेळेस आम्ही नेली नव्हती औषधं आणि त्यावेळेस नेमकी छकुली आजारी पडली होती, खूप धावपळ झाली होती आमची. त्यामुळे मग ह्या आता कधी पण आम्ही गावाला जातो तेव्हा सगळी औषधं मी घेऊनच जाते, कारण ऐन वेळेला खूप गडबड होते. मग गावाला कसं डॉक्टर खूप लांब असल्यामुळे जाता येत नाही त्यामुळे. आणि हे सगळं मी दागिने आमच्या दोघींसाठी नेले होते, त्यातले मी दोन्हीसुद्धा चोकर आणि हार घातला होता, फक्त छकुलीलाच घातले नाही, कारण गरमी गावाला खूप होती, ती चिडचिड केली असती म्हणून घातलं नाही. नंतर हे धुतलेले कपडे त्यांच्या घड्या मारून ठेवल्या आणि मग श्रेयांना स्कूलमध्ये आणायला गेले, कारण वेळ पण झाला होता श्रेयांना स्कूलमधून आणण्याचा. माझं का मेकअपचं सामान सगळं मी आवरून ठेवलं आणि घड्या वगैरे मारून घेतल्या, कारण खूपच कपडे होते, जवळजवळ 2 ते 3 दिवसाचे कपडे, एवढे सारे कपडे धुवायला खूपच कंटाळा आला होता. जवळजवळ 1.5 तास गेला होता माझे कपडे धुवायला. ते सगळं झाल्यानंतर रात्रीच आम्ही त्यांना श्रेयांना शाळेमध्ये मातीच्या मणी पाहिजे होते, तर यांनी रात्री 10 वाजताच मातीचे मणी तयार करून घेतले आणि ते फक्त तर रंगवायचं काम बाकी होतं. मग मी शाळेत जायच्या अगोदर ते सगळे मणी रंगवून घेतले आणि माचीच्या काड्यासुद्धा त्याला शाळेमध्ये हव्या होत्या, तर त्या सगळ्या तयारी करून घेतली आणि मग ह्याला मी शाळेत सोडायला निघाले. आणि त्यानंतर आल्यानंतर मग उपवास असल्यामुळे कोकम सरबत आणि वेफर्स खाऊन घेतले आणि ही संध्याकाळची तयारी जेवणाची. उपवास असल्यामुळे मग जेवण सगळंच तयार करावं लागतं, भात डाळ भाजी भाकरी. तर सगळं जेवण तयार झालं होतं, डाळ फक्त शिजत होती.
ती सगळं जेवण झालं आणि मग आम्ही जेवायला बसलो. आणि ही संध्याकाळी छकुली माझ्या ओढणीसोबत खेळत होती, तर म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावं. ती ही तिची छोटीशी क्लिप तयार करून ठेवली होती. खूप मस्ती करते ती. ओढणी बांधून ठेवायसाठीच घेतली होती, पण तिने ती खेळायसाठी वापरायला घेतली. तर तुम्हाला माझा आजचा vlog कसा वाटला हे मला नक्की कळवा. भेटू उद्या, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.